महोदय, राज्यामध्ये त्या राशनिंग दुकानाच्या मध्ये जो काळा बाजार आहे तो काय आता सगळं सर्वश्रुत आहे. म्हणजे येथील आता ते पाच किलो दहा किलो तांदूळ राशन आपण फुकट देतो आणि तो सर्व तांदूळ आपल्याला माहीत असेल अध्यक्ष महोदय, आपल्या निदर्शनास काही बाबी आल्या आहेत. त्या सगळा तांदूळ परत जे आपण सी एम आर तांदूळ असतो त्यामध्ये या सगळ्या तांदळाचा मिक्स केला जातो आणि तो तांदूळ परत पुन्हा गव्हर्नमेंटला दिला जातो. ही एक मोठं रॅकेट आहे अध्यक्ष महोदय. अशा प्रकारच्या घटना गडचिरोली जिल्ह्यात झाल्या आहेत, चंद्रपूरमध्ये आपल्या दौलताबादमध्ये झाले आहेत. एक आपल्याला पुढे लक्षात आणून देतो अध्यक्ष महोदय की जळगावमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात ही घटना लक्षात आणून देतो अध्यक्ष महोदय की जळगावमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात ही घटना घडली. शाळेच्या मध्ये हा तांदूळ पकडला गेला जळगाव जिल्ह्यात सुद्धा. अध्यक्ष महोदय, प्रश्न असा आहे की ह्या रेशनिंगचा जो तीस टन तांदूळ हा कोणत्या दुकानातून आला आणि कुठे जात होता हे आता स्पष्ट झालेलं आहे. याचा अर्थ की हा त्या काळ्या बाजारासाठीच जात होता हेही स्पष्ट झालेलं आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये अध्यक्ष महोदय की तांदूळ हा आंध्रामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात जातो. आपला हा सगळा रेशनिंगचा तांदूळ एक प्रचंड मोठा रॅकेट आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये हे सगळं चाललेलं आहे. मराठवाड्यामध्ये मध्यंतरी काही जिल्ह्यामध्ये हा सगळा तांदूळ मोठ्या प्रमाणात पकडला गेला अध्यक्ष महोदय. प्रश्न एवढाच आहे की या सगळ्या परिस्थितीमध्ये या राशनिंगचा रेशनिंगचा जो तांदूळ आहे, गहू आहे किंवा आपण धान्य देतो, यावर निर्बंध आणण्यासाठी काही शासनाने एक उपाययोजना करण्याची आवश्यकता आहे. गरिबासाठी आता खरं म्हणजे याच्यातून अनेक कारणं आहेत अध्यक्ष महोदय. एक मिनिटा घेतो आपल्याला. ह्या तांदळामुळे तांदूळ हा मार्केटमध्ये विकलाच जातो, पण आता शेतकऱ्यांच्या नवीन व्यथा सुरू झाल्या आहेत की त्यांना मजूर सुद्धा मिळत नाहीत, अशा प्रकारची सुद्धा आता बोंबाबोंब सुरू झाली आहे.
उदय सामंत ना?
ते मराठवाड्यात असेल, विदर्भात सुद्धा आहे, मजूरच मिळत नाहीत या सगळ्या परिचय.
पृथ्वी दुसरा नाही आहे.
आणि हा फुकटचा तांदूळ, हा जो आपला राशनिंग रेशनिंगचा तांदूळ हा ओपन मार्केटमध्ये विकला जातो.
साहेबांना सांगू ते फायनान्स त्यांच्याकडे आहे ना.
माझा एवढाच प्रश्न आहे, आता या संदर्भात फार काही प्रश्नाला स्कोप नाही, पण रेशनिंगचा तीस टन तीस टन जो तांदूळ कोणत्या दुकानातून आला आणि त्या दुकानापासून केव्हा त्या दुकानातून केव्हापासून रेशनिंगचा काळाबाजार सुरू झाला आहे याची चौकशी आपण केली काय आणि त्या दुकानदारावर कोणती कारवाई केली?
त्या अजितदादा पण नाही आहेत दुपारनंतर. डी सी एम एकनाथ शिंदे साहेबांना.
आणि तिसरा प्रश्न महत्वाचा की हा तांदूळ कुठे जात होता त्या व्यक्तीपर्यंत चौकशी पूर्ण झाली काय किंवा चौकशी केली काय?